पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार म्हणून तिसऱ्यांदा उमेदवारी दाखल केली आहे. यावेळी त्यांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रात मोदींनी त्यांच्या संपूर्ण संपत्तीचा तपशील दिलाय. नरेंद्र मोदी यांनी त्यांची एकूण संपत्ती तीन कोटी दोन लाख सहा हजार आठशे एकोणनव्वद रुपये असल्याचे जाहीर केले आहे. तसेच दोन हजार एकोणीसच्या प्रतिज्ञापत्रात मोदींनी एकूण संपत्ती दोन कोटी एक्कावन्न लाख रुपये असल्याचे घोषित केले होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मोदींनी आपली संपत्ती एक कोटी पासष्ट लाख दाखवली होती. दहा वर्षात पंतप्रधानांच्या संपत्तीत अंदाजे एक कोटी सदतीस लाख सहा हजार आठशे एकोणनव्वद रुपयांनी वाढ झाली आहे. नरेंद्र मोदी यांनी गेल्या पाच वर्षाच्या उत्पन्नाचा तपशीलही दिला आहे, ज्यामध्ये दोन हजार अठरा एकोणीसमध्ये त्यांचे उत्पन्न अकरा लाख चौदा हजार दोनशे तीस रुपये होते. दोन हजार एकोणीस ते वीसमध्ये सतरा लाख वीस हजार सातशे साठ रुपये आणि दोन हजार वीस एकवीसमध्ये सतरा लाख सात हजार नऊशे तीस रुपये होते असे म्हटले आहे. तसेच दोन हजार एकवीस बावीसमध्ये पंधरा लाख एक्केचाळीस हजार आठशे सत्तर रुपये आणि दोन हजार बावीस तेवीसमध्ये तेवीस लाख छप्पन्न हजार ऐंशी रुपये असल्याचं सांगण्यात आलं आहे. तसेच पी एम नॅशनल सेव्हिंग स्कीममध्ये नऊ लाख बारा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये जमा असल्याची माहितीही त्यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रात दिली आहे.